6 एप्रिल 2025 रोजी आहे श्री रामनवमी. हा दिवस विशेष आहे, कारण याच दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला. त्याचबरोबर नवरात्रीची सांगता याच दिवशी होणार असून घटविसर्जन देखील केलं जाणार आहे. हा दिवस केवळ उपवास आणि पूजेसाठीच नाही, तर शुभ संधी सुद्धा घेऊन येणार आहे विशेष उपायांसाठी, जे तुम्हाला सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करू शकतात. चला तर मग जाणून घेऊयात रामनवमीच्या दिवशी कोणते उपाय करावेत आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती. आणि या दिवशी करायचा असा एक उपाय जो आपल्याला सुखसमृद्धी, धनसंपत्ती आणि घरात चैतन्य निर्माण करून देऊ शकेल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. त्याप्रमाणे 6 एप्रिल रोजी श्री रामनवमी आहे. या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झालाच, शिवाय या दिवशी नवरात्रीची सांगता होणार आहे. या दिवशी घटविसर्जन केलं जाणार आहे, ज्याला महानवमी असं म्हणतात. आता रामनवमी आणि महानवमीमध्ये काय फरक आहे हे सर्वात आधी जाणून घेऊया. श्री रामचंद्रांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला झाला, म्हणून ती रामनवमी साजरी केली जाते. तर महानवमी ही नवरात्रीच्या 9 दिवसांच्या शेवटी त्याच दिवशी साजरी केली जाते, जी देवी दुर्गेच्या पूजेला समर्पित आहे. रामनवमीला दिवसा पूजा महत्वाची असते, तर महानवमीला नवरात्रीच्या रात्री पूजा करण्याचं विशेष महत्व असतं. विशेषतः प्रदोष आणि निशीथ काळात पूजा केली जाते. रामनवमीच्या दिवशी रामचरितमानस, रामरक्षा स्तोत्र, रामचालिसा, मूळ रामायण किंवा रामगीत यांचं पठण केलं जातं. तर महानवमीला दुर्गा सप्तशती, चंडीपाठ किंवा दुर्गा चालिसाचं पठण केलं जातं. शिवाय चैत्र महिन्यातील नवमी तिथीला प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हा दिवस नवरात्र समाप्तीचा असून घटविसर्जनाचा दिवस असतो. विशेष म्हणजे यंदाची रामनवमी रविवारी आले, त्यामुळे सूर्यदेवाशी संबंधित उपाय करणं अधिक लाभदायक ठरू शकतं असं सांगितलं जात आहे. मग अशा वेळी काय करावं? तर श्री रामनवमीच्या दिवशी संपूर्ण पूजा करावी, ज्यात घरातील मंदिरात रामदरबाराची स्थापना केली जाऊ शकते. प्रभू श्री रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण, हनुमान, भरत आणि शत्रुघ्न यांच्या मूर्ती किंवा फोटो असेल तर तो स्थापित करावा. गंगाजल शिंपडून मंदिर शुद्ध करावं. श्री गणेशाची पूजा करावी आणि त्या पूजेनंतर प्रभू श्रीराम आणि त्यांच्या कुटुंबाचा अभिषेक करावा. अभिषेकासाठी गंगाजल, पंचामृत, दूध, तूप, मध, दही आणि साखर, सुगंधी जल वापरावं. अभिषेकानंतर मूर्तीला फुलं, हार, अत्तर, चंदन, नवीन वस्त्र अर्पण करावी. विशेषतः नैवेद्य अर्पण करावा. गोड पदार्थ अर्पण करावेत. पंचामृत, बेसन लाडू, गूळ, चण्याचा प्रसाद द्यावा. फळं असेल तर केळी, सफरचंद, संत्री किंवा हंगामी फळं अर्पण करावीत. भक्तिभावानं धूप, दीप आणि कापूर आरती करावी. या दिवशी श्रीरामांची नामस्मरण आणि ग्रंथवाचन केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. त्यासाठी या दिवशी पठन करायचे मंत्र आणि स्तोत्र कोणते? तर श्रीरामरक्षा स्तोत्र, जे शत्रूंच्या नाशासाठी वाचन करावं. सुंदरकांड, जे संकट निवारणासाठी वाचावं. अध्यात्म रामायण किंवा वाल्मिकी रामायणाचे काही भाग वाचावे.
याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आता या दिवशी करायचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय कोणता? तर प्रभू श्री रामचंद्रांना अभिषेक केल्यानंतर, त्यांची षोडशोपचारी पूजा केल्यानंतर मनोकामना पूर्तीसाठी प्रभू श्री रामचंद्रांचं नाव 11, 21 किंवा 108 वेळा तरी वहीवर लिहावं. त्याचबरोबर आपण तुळशी समोर बसून रामचरितमानस किंवा सुंदरकांड पठण करावं. या दिवशी दुपारी 12 वाजता राम जन्मोत्सव सोहळ्याचा जयघोष करावा. यावेळी जय श्रीराम असं म्हणावं. आता यंदा रामनवमी रविवारी आली असल्यानं सूर्यदेवाची पूजा करणंही शुभ ठरू शकतं. त्यासाठी सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्या भरून ताजं पाणी आणि त्यात लाल फुलं, गोड आणि तुळशीपत्र टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. गुळाचं सेवन करावं आणि लाल रंगाची वस्त्र परिधान करावीत. गरजू व्यक्तींना, ब्राह्मणांना तांब्या, गोड, गहू आणि लाल यापैकी काहीही दान करावं.